31 मार्च स्वामी प्रकट दिनापर्यंत करा या प्रभावी सेवा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी समर्थांचा प्रकट दिन भक्तांसाठी अत्यंत पवित्र आणि आनंदाचा दिवस असतो. या काळात स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप छान योग असतो. जो भक्त मनापासून सेवा करतो त्याच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतात. येत्या 31 मार्चला स्वामी प्रकट दिन आहे, तर आपण स्वामी प्रकट दिनापर्यंत काही महत्त्वाच्या सेवा व उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरतात. कारण या वेळेला दत्ततत्व हजार पटीने कार्यरत असते. या वेळेला केलेल्या सेवांचा स्वामी आपल्याला इच्छित फळ देतात. त्या कोणत्या आहेत ते मी तुम्हाला खाली सांगणारच आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. नामस्मरण आणि जप. स्वामी नामस्मरणमध्ये इतकी ताकद आहे की अशक्य नसलेल्या गोष्टी शक्य होतात. म्हणून आपण स्वामी प्रकट दिनापर्यंत स्वामींचे नामस्मरण केले पाहिजे. रोज किमान 108 वेळा किंवा शक्य असल्यास अधिक वेळा नामस्मरण करावे. ज्यांना संकल्प करून जप करायचा आहे त्यांनी स्वामी प्रकट दिनापर्यंत 51, 101, 501 किंवा 1001 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नित्य जप करावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचाही जप करू शकतो. यासोबतच स्वामी प्रकट दिनापर्यंत रोज तारक मंत्राचेही पठण करू शकतो. तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. रोज दिवसातून 11 वेळा किंवा ज्यांना जसं जमेल त्यांनी तारक मंत्राचेही वाचन करू शकतात. गुरुचरित्र आणि स्वामी चरित्र पठण. काही जण स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करतात तर काही जण गुरुचरित्राचे पारायण करतात. प्रत्येक जण आपल्या आवडीनुसार व वेळेनुसार सेवा करत असतो. पण जर आपण स्वामी प्रकट दिनापर्यंत स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले तर आपल्याला कित्येक पटीने फायदे होतात. ज्यांना जेवढे शक्य होईल त्यांनी तेवढे पारायण करावे. ज्यांना स्वामी चरित्राचे पारायण करणे शक्य नाही त्यांनी दिवसातून दोनदा श्री स्वामी चरित्र अवतरणिका वाचावी किंवा ऐकावी. याने संपूर्ण स्वामी चरित्राचे फळ मिळते. ज्यांच्याकडे स्वामी चरित्र व स्वामी चरित्र अवतरणिका नाही त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन पहा. संपूर्ण स्वामी चरित्र वाचायला व ऐकायला मिळेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. ज्यांना शक्य होईल त्यांनी गुरुचरित्राचे पारायण करावे. गुरुचरित्राचे पारायण केल्यावर आपले दुःख दारिद्र्य नाहीसे होते, मनातल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी नाहीशी होते. पितृदोष व वास्तुदोष यावर प्रभावी उपाय म्हणून आपण गुरुचरित्राचे पारायण करू शकतो. याचे खूप छान अनुभव येतात. स्वामी प्रकट दिनापर्यंत आपण स्वामींच्या लीला वाचू शकतो व इतरांना ऐकवू शकतो, ज्यामुळे ज्यांना वाचन शक्य नाही त्यांनाही स्वामी भक्ती करायला मिळते. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी सेवा आणि दानधर्म करू शकतो. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी श्री गुरुचरित्र अवतरणिका वाचावी, याने संपूर्ण गुरुचरित्राचे फळ मिळते. गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करू शकतो. गोशाळांमध्ये चारा दान करणे शुभ असते. स्वामी प्रकट दिन हा भक्तांसाठी आनंदाचा दिवस असतो. त्यामुळे या काळात केलेली स्वामी सेवा निश्चितच स्वामींच्या कृपेला पात्र ठरते.